सरपंचाच्या बंगल्यावरून. इम्तियाज जलील संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहे. काय चर्चा झाली हे आपण थोड्याच वेळात बघूया. तर आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि आपल्या पाहुण्या रावळ्यापर्यंत शेअर करायचे. अंतरवालीतील प्रत्येक अपडेट मी तुमचा मित्र ओम पाटील अंतरवलीकर हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून. इम्तियाज जलील हे संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आले आहे. काय चर्चा झाली हे थोड्याच वेळात ते सांगतील. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी इम्तियाज जलील हे भेटायला आलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांची काय बातचीत झाली हे आपण लाईव्ह दृश्य बघूया. थोड्याच वेळात त्यांची सध्या चर्चा चालू आहे. नेमकी काय चर्चा झाली हे आपण त्यांना विचारूया. अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
संघर्षोद्धे मराठोद्धे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी इम्तियाज जलील आलेले आहे. नेमकी त्यांची चर्चा काय झाली हे आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून बघूया थोड्याच वेळात. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून, अंतरवाली सराटीमधून.
आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपल्यापर्यंत अंतरवालीतील प्रत्येक अपडेट मी पोहोचत राहील. तुमचा मित्र ओम पाटील अंतरवालीकर. आपण कुठून हे लाईव्ह दृश्य बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी इम्तियाज जलील आलेले आहेत. नेमकी त्यांची बातचीत काय झाली हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पारनेरहून मराठा बांधव जुडलेला आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. अंतरवालीतील आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हे दृश्य आपण कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. नेमकी काय चर्चा होत असेल आत हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा. मी आपला मित्र ओम पाटील अंतरवालीकर.
संघर्ष होते मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी इम्तियाज जलील आले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. नेमकी काय बातचीत झाली हे थोड्याच वेळात आपण बघणार आहोत. काय म्हणतील इम्तियाज जलील, नेमकी कशाबद्दल चर्चा झाली हे आपण बघूया ह्या लाईव्हच्या माध्यमातून. इम्तियाज जलील बाहेर बाहेर आले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. नेमकी काय बातचीत झाली बघूया आपण या लाईव्हच्या माध्यमातून.
मेरे पत्रकारिता के दिन याद आ रहे हैं। तुम भी थे ना वहाँ पे? हाँ?
अरे, तो तुम ये भी सोच रहे तुम ये भी सोच रहे कि अच्छा होगा मुझसे बाहर निकल.
अन्ना हजारे, अन्ना हजारे मूवमेंट मध्ये. अरे बाप रे बाप.
बूम ऑन करा ना.
एक मिनिट थांबा, व्हाईट बॅलन्स करू.
सही है. ये वैसी सीन है लेकिन हाँ, अन्ना हजारे टाइप का ही है, रालेगन सिद्धी.
करू का रे?
एक मिनिट.
नाही, तू काय म्हणला बाहेर?
झालं, बस बस, ओके.
Roll.
Audio दे एकदा.
Hello check, hello check, hello check केलं.
तुम्ही ऑन नाही केलं? हा, एक मिनिट. ओके.
चलो, रोल करें.
करा ना.
रोल.
सर, काय म्हणाल? मनोज जरांगेची भेट घेतली, मतदान काही तासावर आलं.
काही काही नाही म्हणणार. निवडणूक आहे. मी आपल्याला माहीत आहे की मी पहिल्यांदा मनोज जरांगे पाटील साहेबांना भेटलं नाही आहे. 2-3 वेळा जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळीही गेलो होतो आणि 2-3 वेळा इथे पण आलो, त्यांना भेटलेलं आहे. आणि मी स्पष्टपणे लोकांना सांगतो की एक प्रेरणा घेण्यासारखा माणूस आहे. इतकं छोट्याशा गावामध्ये काही नाही आहे, पण इथे काय आहे तर मनोज जरांगे साहेब आहे. ठीक आहे, निवडणूक आलेली आहे, आपल्या सगळ्यांना लढायचं आहे, खूप सारे कॅन्डिडेट्स येत आहे आणि स्वाभाविक आहे की निवडणूकमध्ये आपण सगळे लोकांना जाऊन भेटतात. त्यांना भेटण्यासाठी मी आलेलो आहो की त्यांचे बेस्ट विशेस घेण्यासाठी आलेलो आहो.
पण काय म्हणजे काल कालीचरण महाराजांनी येऊन मनोज जरांगेचं आंदोलन, मराठा समाज, जरांगेवर टीका केली.
काय साहेब, हे अशा प्रकारचे मी वारंवार हे बोलतो की सर्व जे असं भगवा चोला घालून आम्ही स्वामी आहे, आम्ही महाराज आहे, हे अशा प्रकारचं वक्तव्य करणे म्हणजे खूप निंदनीय आहे. आणि पहिले सुद्धा त्यांनी खूप अशा प्रकारचे वक्तव्य केलेले आहे जे त्यांना शोभत नाही. तरीसुद्धा एका माणूस जे आपल्या समाजासाठी लढत आहे, म्हणजे आपल्या जीवाची पर्वा न करता ते किती मोठा एक आंदोलन देशासमोर त्यांनी ठेवलेला आहे की आपल्या समाजासाठी त्यांना काही पद पाहिजे का नाही पाहिजे, काही मंत्रीपद पाहिजे का नाही पाहिजे, त्यांना मोटर बंगला गाडी पाहिजे का नाही पाहिजे. इतका सामान्य असा एका छोट्याशा गावामध्ये राहणारा माणूस फक्त या कारणाने हे आंदोलन उभा केला की मला समाजाला न्याय मिळायला पाहिजे. आणि त्याला तुम्ही म्हणता की तो राक्षस आहे. मी तर त्यांना हे महाराजांना हे म्हणणार आहे की आता हे जे तुम्ही सोडलेले आहे, महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये मला संधी मिळाली तर मराठा समाजासाठी मी राक्षसाचा वेश घालून कसा सरकारवर तुटून पडणार आहे, भारतीय जनता पार्टीवर तुटून पडणार आहे. म्हणजे एक खूप दुर्दैवी गोष्ट मला असं वाटतं की ज्या प्रकारे त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे आणि त्याची निंदाच करायला पाहिजे. त्यांचा दोष काय आहे त्यांनी हे सांगायला पाहिजे. हे काय आहे की जे मुद्दा आला, हिंदुत्व तोडणे के लिए निकला, कसला हिंदुत्व? तुम्ही त्यांना न्याय देत नाही आहे, न्याय देणार नाही तुम्ही त्यांना. तो आंदोलन पूर्ण समाज त्याचं आंदोलन करत आहे आणि तुम्ही म्हणतो की नाही तो हिंदुत्व तोडणारा राक्षस आहे. म्हणजे तुम्ही कोण आहे? म्हणजे कमीत कमी तुम्ही त्यांची मदत नाही करू शकता तर त्यांच्या विरोधात का बोलता? तुमची हिंमत अशी कशी झालेली आहे? आम्हाला माहीत आहे हे हिंमत कुठून मिळत आहे त्यांना. तर डायरेक्टली त्यांना भारतीय जनता पार्टी आहे आपल्या पाठीमागे, आपण काहीही बोललो तरी चालेल, आपण आपल्याला कोणी हात लावणार नाही, आपल्याला कोणी काही करू शकत नाही. म्हणून अशा प्रकारचे हे लोक वारंवार अशा प्रकारचे वक्तव्य करतात.
ओके.
माईक काढ.
आप रुक रहे हैं इधर? अभी क्या प्रेस कॉन्फ्रेंस होती है क्या?
इनसे बात करके निकल रहा हूँ.
अच्छा, हम निकले.
हे होते इम्तियाज जलील. नेमके काय बातचीत झाली हेही त्यांनी सांगितलंय. अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपला मित्र ओम पाटील, अंतरवाली.